खान्देशी पद्धतीचे कैरीचे लोणचे बघा किती मस्त दिसते ना. पण बऱ्याचदा काय होते ना की घरी केली की काही दिवसातच खराब होते, बुरशी येते, खराब वास येतो, कारण आपल्याकडूनच काही न कळत चुका होतात जे आपल्याला लक्षातसुद्धा येत नाही. तर तसे होऊ नये म्हणून आज आपण अगदी स्टेप बाय स्टेप लहान सहान टिप्ससहित परफेक्ट खान्देशी कैरीचे लोणचे कसे बनवायचे ते बघणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तर सहज जमेल असे हे लोणचे आहे. आणि हो, लोणच्याचा मसाला देखील आपण घरीच करणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला तिखटाचे प्रमाण कमी जास्तही करू शकतात. recipe खरंच खूप सोपी आहे, फक्त टिप्स लक्षात घेणे गरजेचं आहे. नमस्कार, Marathi स्वयंपाकमध्ये आज आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण खान्देशी पद्धतीचे कैरीचे लोणचे कसे करायचे ते बघणार आहोत. तर मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये लोणचे खराब होऊ नये म्हणून अगदी कैरी कुठली निवडायची इथेपासून तर लोणचे खाण्यापर्यंत कोणकोणती काळजी घ्यायची. आता बघूया आपण लोणच्यासाठी कैरी कोणती घ्यायची. लोणच्याला कैरी घेत असताना ती कडक असावी आणि आंबट असावी. कैरी कवळी घेतली तर ती लोणचे लवकर खराब होते, त्यामुळे कैरी आपल्याला कडक घ्यायची आहे. कैरी तोडताना जर ती जमिनीवर पडली तर जमिनीचा मार लागला ती कैरी घेऊ नये, ज्यामुळे आपले लोणचेला बुरशी यायला लागते, त्यामुळे आपल्याला कैरी ही कडकच घ्यायची. आता बघूया कैरीचा चीक कसा काढावा. कैरी ही मी रात्रभर पाण्यात भिजवून घेतली आहे. रात्रभर पाण्यात भिजवल्यामुळे च कैरीवरचा चीक अलगद निघून जातो, त्यामुळे या रात्रभर पाण्यात भिजवून घ्यायच्या. त्यानंतर आपल्या सुती कॉटनच्या कपड्यांनी या कैऱ्या स्वच्छ अशा पुसून घ्यायचा. एकही थेंब पाण्याचा नसावा, नाहीतर आपले लोणचे लवकर खराब होते. आता बघूया कैऱ्या फोडून घेणे. आता कैऱ्या कशा फोडून घ्यायच्या. तुमच्याकडे जर मोठा अडकित्ता असेल तर तुम्ही त्याच्याने सुद्धा फोडू शकता. या ठिकाणी मी विळीने फोडून घेते. त्यातला मधला असा गर असतो तो मी साईडला काढून त्याच्या फक्त फोडी फोडी बाजूला करते. तुमच्याकडे जर कोयता असेल तर तुम्ही त्याच्यानेही कापू शकता. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही घरीच कापू शकता किंवा कैऱ्या बाहेरही कापून भेटतात, फोडून भेटतात, तुम्ही त्यांच्याकडेही कापून घेऊ शकता. त्यानंतर मी या ठिकाणी मीडियम आकाराची मी कापून घेतलेली आहे. आता बघूया कैरीच्या फोडी सुकवणे. कैरीच्या फोडी का सुकवतात, ज्यामुळे त्यात थोडा ओलावा असतो, त्यामुळे आपले लोणचे खराब होऊ नये म्हणून थोडे आपण दहा ते पंधरा मिनिट हे फोडी एक फॅनखाली आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी सुकवून घेऊ. तुम्ही बघू शकता फोडी छान अशा पांढरसर झालेल्या आहे, छान असे सुकल्यासारखे झाले आहेत. आता आपण बघूया लोणच्यासाठी मसाला कसा तयार करायचा. तो मसाला देखील आपण घरीच बनवणार आहोत, ज्यामुळे आपल्याला तिखटाचे प्रमाण कमी जास्त करता येईल. तर या ठिकाणी मी तीन किलो कैरी घेतली आहे. तर तीन किलो कैरीच्या मापाचं आपण मसाल्याचे प्रमाण बघू.
आता मी या ठिकाणी मोहरीची डाळ घेतली आहे एकशे पंचवीस ग्रॅम. त्यानंतर बेडगी लाल मिरची घेतली आहे पंचवीस नग. त्यानंतर या ठिकाणी मीठ घेतलं आहे मी एकशे पंचवीस ग्रॅम. त्यानंतर आपल्या या ठिकाणी लसूण घेतले आहे पंचवीस ते तीन तीस पाकळ्या घेतल्या आहे. नंतर आपण धने घेतले आपण पंचवीस ग्रॅम. त्यानंतर बडीशेप आपण पंचवीस ग्रॅम घेतली आहे. नंतर विलायची आपण सहा ते सात घेतले आहेत. त्यानंतर सुंठ आपण अर्धा टीस्पून घेतले. त्यानंतर जायफळ देखील आपण अर्धा टीस्पून घेतले. आता कडू मेथीचे दाणे आपण दहा ग्रॅम घेतले. त्यानंतर आपण लवंग हे दहा ते पंधरा घेतले. त्यानंतर आपण मिरे देखील आपण दहा ते पंधराच घेतले होते. त्यानंतर आपण हळद ही अर्धा टीस्पून घेतली आहे आणि हिंग देखील आपण अर्धा टीस्पून घेतला आहे. तर या ठिकाणी लोणच्याचे मसाल्याचे साहित्य या ठिकाणी पूर्णपणे तयार झाले. आता लोणच्याचा मसाला कसा तयार करायचा ते बघूया. आता घ्यायची आहे मोहरीची डाळ. मोहरीची डाळ आपल्याला मिक्सरला ओबडधोबड काढून घ्यायची आहे, जास्ती बारीक करू नका. साधारण एक ते दोन सेकंदासाठी आपण हे बारीक करून घेऊ. त्याचे फक्त एक ते दोन असे तुकडे झाले पाहिजे. आता मी या ठिकाणी मोहरीची डाळही बारीक करून घेतली आहे. आता आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यात बेडगी मिरच्या घालायच्या आहे. मी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे बेडगी मिरच्या घालायच्या आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणे करू शकता कमी जास्ती. तर या ठिकाणी मी ओबडधोबड ते देखील असे ओबडधोबड काढून घेतले. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडे धने घालूया. धने घातल्यानंतर धने देखील मी अशा पद्धतीने ओबडधोबड असे मिक्सर फिरवून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी मीठ घालायचे. मीठ आपल्याला संपूर्ण मीठ यामध्येच घालायचे नाही, नंतर आपल्याला फोडीला लावण्यासाठी सुद्धा ठेवायचे. त्यानंतर मिरे आणि लवंग हे देखील आपण बारीक करून या ठिकाणी टाकले होते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी ओबडधोबड काढले. त्यानंतर लसूण घेतला होता, तो लसूण आपण थोडासा ठेचून घ्यायचा आहे. त्याला मधोमध असा गोलाकार करून त्याच्यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर त्या हिंगावर आपल्याला हळद घालायची आहे. आता आपण बघूया लोणच्यासाठी लागणारे तेल. तर या ठिकाणी मी लोणच्यासाठी लागणारे अर्धा किलो शेंगदाण्याचे तेल घेतले होते. ते छान असे मंद गॅसवर तापवून घेतले. जोपर्यंत त्या तेलातनं आपल्याला धूर निघत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी तेल तापवून घेतले. त्यात मी मेथीचे दाणे टाकले. तुम्ही बघू शकता दाणे टाकल्यावर दाण्याला छान असे उकळी फुटते, म्हणजे तेल आपले छान कडक तापलेले आहे. तुम्ही बघू शकता छान अशी उकळी फुटती, दाणे छान असे खरपूस तळल्या जात आहेत. मी या ठिकाणी शेंगदाण्याचे तेल घेतले, तुम्ही या करडईचे तेल घेतले तरी काही हरकत नाही. त्यानंतर आता आपण घेतलेल्या सर्व मसाल्यांवर थोडे थोडे करून अशा पद्धतीने तेल घालूया. सर्वप्रथम आपण लसूण, हिंग आणि हळदीवर तेल घालूया, जेणेकरून आपण थोडे थोडे घालायचे, जेणेकरून आपले हे हळद ही जळणार नाही. तर हळदीवर आणि हिंगावर लसणावर आपण तेल घातले. त्यानंतर आपण ही राईची डाळीवर तेल घालूया. जोपर्यंत याला बुडबुड्या फुटत नाही तोपर्यंत आपण याला तेल घालायचं आहे. तेल त्याच्यावर घातल्यानंतर आपल्याला मिरे आणि लवंग घात घेतले होते, त्याच्यावरही आपण थोडे थोडे असे तेल घालायचे. त्यानंतर आपण मिठावर घालूया. मिठावर घातल्यानंतर आपण या ठिकाणी धणे बारीक केले होते, त्या धन्यांवर आपल्याला नंतर तेल घालायचे. त्याच्या आधी आपल्याला मिरची पावडरवर तेल घालायचं आहे. मिरची पावडर छान आपण असं खरपूस होईपर्यंत हिला फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान असा लालसर रंग येतोय. त्यानंतर आपल्याला धने पावडरवर तेल घालून घ्यायचं आहे. आता अजून थोडे थोडे तेल आपण सर्व मे सर्व मसाल्यांवर घालून घेऊया. थोडे तेल कमी वाटत होते म्हणून थोडे घालून घेतले. त्यानंतर अशा पद्धतीने छान असे मिक्स करून घ्यायचे, एकत्र करून घ्यायचे, जेणेकरून सर्व मिश्रण एकजीव होईल. आता थोडे तेल कमी वाटले आहे म्हणून त्यात थोडे परत आणखीन तेल आपण ॲड करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला तेल ॲड करतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्तीही तेल घेतलं तरी काही हरकत नाही, उलट आपल्याला लोणच्याला जास्तीच तेल हवं असतं. तेल आपल्याला लोणच्याला जास्तीच पाहिजे, जेणेकरून आपलं लोणचं खराब होऊ नये म्हणून लोणच्याला हे तेल जास्तीच लागतंय. तुम्ही बघू शकता आता मसाल्याला छान असा रंग देखील आलेला आहे, तेल देखील छान सुटलेलं आहे. तर अशा पद्धतीने छान असे मिक्स करून घेऊ. आता बघा आपला मसाला देखील पूर्णपणे या ठिकाणी तयार झालेला आहे. आता याला झाकण ठेवून आपण ज्या ठिकाणी पाणी लागणार नाही अशा ठिकाणी हा मसाला ठेवून देऊ. जोपर्यंत हे गार होत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला वापरायला घ्यायचा नाही. हा पूर्णपणे गार करायचा आहे, त्याला कोमट देखील राहू द्यायचे नाही. पूर्ण गार केल्याशिवाय आपल्याला लोणच्याला मसाला लावायचा नाही आहे. तर आता हा मसाला गार करण्यासाठी आपण एक साईडला ठेवून देऊ. आता मला थोडे तेल कमी वाटते म्हणून मी आणखीन थोडे तेल ॲड करते याच्यात, म्हणजे बरोबर आपल्याला अर्धा किलो तेल, एक तीन किलो कैरीला अर्धा किलो तेल बरोबर लागते. तर या ठिकाणी पूर्णपणे आपला मसाला पूर्णपणे गार झालेला आहे. आपण तेलामध्ये मेथीचे दाणे टाकले होते, ते देखील आपण आता या मसाल्यामध्ये ते मेथीचे दाणे टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता छान खरपूस झालेले आहे. आता मसाला गार झाल्यानंतर आपल्याला
बडीशोप, वेलची पावडर, सुंठ आणि जायफळ याची एक पावडर तयार करून घ्यायची आहे आणि ती गार मसाल्यामध्ये टाकायची आहे.
तर आपलं लोणचं जवळपास झालेलं आहे. आता बघूया लोणचं कशामध्ये भरून ठेवावे. तर कधीही लोणच्यासाठी कुठलाही मेटलचा डबा वगैरे वापरायचा नाही, कारण याच्यात मिठाचा वापर केलेला असतो म्हणून त्या डब्याला मिठामुळे छिद्रे पडू शकतात, म्हणून डबा वापरायचा नाही. तुम्ही एखादी चिनी मातीची बरणी घ्या किंवा काचेची बरणी घेतली तरी चालेल, पण शक्यतो चिनी मातीची घ्या. आता मी या ठिकाणी चिनी मातीची बरणी घेतली आहे, त्यात आपण थोडे मीठ घालूया. मीठ का घालावे, जेणेकरून आपल्या लोणच्याला बुरशी लागू नये म्हणून यामध्ये मीठ घालूया. आता घेतलेले सुकवलेले आपण हे
फोडी घेऊया, त्या फोडींना थोडे थोडे आपण मिश मीठ लावून घेऊया. आपण बाजूला थोडे मीठ ठेवले होते, ते मीठ लावून थोडे थोडे करून आपण या मसाल्यामध्ये टाकायचे. सर्व आपण सर्व फोडींना अशाच पद्धतीने मीठ लावून अशा मसाल्यामध्ये टाकत जायचे. तुम्ही बघू शकता छान दिसते, मसाला छान असा लालसर झालेला आहे. फोडी देखील छान त्याच्यात छान असे शोभून दिसतायत, मस्त झालेला आहे. आपल्या फोडी देखील जास्त मोठ्या नाही, जास्त बारक्या नाही, छान अशा कापल्या गेलेल्या आहेत. तुम्ही जर अशा स्टेप बाय स्टेपनी लोणचं बनवल, अशा सर्व टिप्स वापरून लोणचं बनवल तर तुमचं लोणचं शंभर टक्के असंच होईल, हे मी सांगते. कारण की या लोणचं चवीला खूप छान भन्नाट लागतंय आणि हे लोणचं दहा ते बारा किंवा आठ ते पंधरा दिवस मुरायला लागतोच. त्यानंतर आपण फोडी टाकल्या आहेत, त्या फोडी छान आपण मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकतात छान असे मिक्स झाले आहेत. हे पाणी न लागता अशा ठिकाणी वर्षभर छान असे टिकते. फक्त याला पाणी लागली नाही पाहिजे अशी काळजी घेतली गेली पाहिजे. पाणी न लागता छान असे टिकणार. अशा पद्धतीने मी छान असे हाताने चोळून घेते फोडींना मसाला. तुम्ही बघू शकता छान असे दिसते, लालसर झालेले आहेत. तर अशा सगळ्या ठिकाणी आपण मसाला लावून घेऊया फोडींना. जर तुम्ही अशाच पद्धतीचे लोणचे केले, या सर्व टिप्स वापरून लोणचं केलं तर तुमचंही लोणचं खराब होणार नाही. सर्व टिप्सनुसार लोणचं करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला की म्हणजे तुम्हाला संपूर्ण लोणचं कसं झालं ते कळेल. तर अशा पद्धतीने छान असे तेल आलेले दिसते. आपल्याला लोणच्यावर अर्धा इंच तेल जास्तीच ठेवायचे, जेणेकरून आपल्या लोणच्याला बुरशी येणार नाही आणि लोणचं लोणच्याला तेल जरा जास्तीच हवं असतं, ते छान दिसतं. आता घेतलेल्या सर्व बरणीत आपण हे लोणचं भरून घेऊ. तुम्ही बघू शकता छान असे तेल आलेले आहे. तर अशाच पद्धतीने मी या ठिकाणी सर्व लोणचं बरणीत भरून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असे वरती तेल आलेले आहे. तेल जास्ती असल्यामुळे आपले लोणचे खराब होत नाही. आपले लोणचं पूर्ण तेलात बुडलं गेलं पाहिजे. तर अशा प्रकारे हे मस्त तिखट चटपटीत खानदेशी कैरीचे लोणचं तयार झालेले आहे. त्याचा रंग, चव सगळंच अप्रतिम होणार. जर तुम्ही इथे सांगितलेल्या टिप्स व्यवस्थित फॉलो केल्या तर त्याचबरोबर लोणचे खाण्यासाठी वापरतो तर त्याला पाण्याचा हात लागू नये म्हणून जास्तीचे लोणचं अशा मोठ्या बरणीमध्ये भरून ठेवायचे आणि रोजच्या वापरायच्या लोणचे छोट्या बरणीमध्ये काढून ठेवायचे, म्हणजे त्याला पाण्याचा हात लागणार नाही आणि लोणचे खराब होणार नाही. दुसरे म्हणजे हे लोणचे लगोलग खाण्यासाठी तयार होत नाही. ते मुरण्यासाठी दहा ते पंधरा दिवस लागते आणि दोन ते तीन दिवसात ते कोरड्या चमच्याने हलवत राहायचे, म्हणजे आपल्या लोणच्याला बुरशी येत नाही. तर पुन्हा भेटूया अशाच चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.